शिवलीलामृत अध्याय 11 वा, दिवस चौथा. आज 61 ते 90 पर्यंतच्या 30 ओव्या घेणार आहोत. चला तर मग अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. लिंग देखुनी ते वेळी महानंदा तन्मय झाली, म्हणे जय जय चंद्रमौळी, म्हणून वंदी लिंगा ते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरून कोटी कंकणे टाकावे उवाळून. सौदागार म्हणे महानंदे लागून लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन, तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीन अवश्य म्हणून ठेवले नृत्यगारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव, भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी, जन धावू लागले चौकडून एकची हाक झाली. तीस सावध करी मदनारी, म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली घाबरी तव वातात्मय चेतला. तशा माझी उडी घालून कंठपाश त्यांचे काढून, कुकुट मर्कट दिले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सप्तगर. यावारी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन, महानंदा घाबरी ऐकून वक्षस्थळी घेती बडवून, म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. सौदागार बोले वचन, नेमाचा आज दुसरा दिन, मी आपुला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेताविला, आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागार सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग, जो भक्तजन भवभंग, उडी घातली सवेगे ओम नमः शिवाय म्हणोनी. ऐसे देखता महानंदा, बोलविले सर्व ब्रह्मावृंदा, लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण, सर्व संपत्ती सहित करी गृहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले, रुद्राक्ष सर्वांगी लेऊन हृदय चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंब निघे उदयाचळी, तैसा प्रकटला कपळ मौळी. दशभुजा पंचवदना चंद्रमौळी, संकाटी पाळी भक्ता ते. माथा जटांचा भार, तृतीय नेत्री वैश्वानीर, श्री झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी, निळकंठा खट्यावंगधारी, भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसला सेव्या ग्रामभर, गळा मनुष्यमुंडाचे हार, सर्वांगी विष्ठित फणीवर दशभुजा मिरविती. वरचेवर कुंदक झेलित, तेवी दहा भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेस झेलून धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे झालो मी सुप्रसिद्ध, महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरून विमानी बैसवा दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत, दिव्य रूप पाहुणी त्वरित नगरा समवेत चालविली. पावली सकळ शिवपदी, जेथे नाही अधिव्याधी, क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी, भेदबुद्धी कैची तेथे.
नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहून कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वने अपारे सुरभजींची बहुत खिल्लारे. चिंतामणींचे धवलागारे भक्ताकारके निर्मिली. जेथे ओसनता बोलती शिवदास तेथे प्राप्त होय तयास. शिवपदा सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे कुमार दोघे निशेष कुकुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून. त्यांचे पूर्व पुण्य करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस. शिवभजनी लावितील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. चला तर आजच्या 30 ओव्या पूर्ण झाल्या आहेत.